आज आपण बनवणार आहोत आखाड स्पेशल झणझणीत मटन रस्सा, मटन सुक्क आणि मटन वड्याची थाळी. चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. Naman Food's and Travels Daily व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. भाजणीसाठी
अर्धा किलो तांदूळ म्हणजेच 3 कप तांदूळ घेतलेला आहे. 1.5 कप गहू घेतलेला आहे. हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे 1/4 कप. 2 टेबलस्पून पोहे घेतलेले आहेत. उडीद डाळ घेतली 1/4 कप. मेथी हाफ टीस्पून, धने 1 टीस्पून, बडीशेप 1 टीस्पून, ओवा 1 टीस्पून आणि जिरे 1 टीस्पून. इथे मी दोन्ही डाळी, गहू आणि तांदूळ व्यवस्थित कोरड्या कपड्याने पुसून घेतलेले आहे. धुवून वाळवून घेतलेलं नाहीये, फक्त कोरड्या कपड्याने पुसून घेतलेलं आहे. आता हे आपण हलकसं भाजून घेणार आहोत. सर्वात आधी इथे मी तांदूळ भाजून घेते. इथे मी हा रेशनिंगचा तांदूळ घेतलेला आहे. तर तांदूळ आपला बऱ्यापैकी भाजलेला आहे. आपण हा तांदूळ एक 3 ते 4 मिनिटं, 4 मिनिटं कंप्लीट मध्यम आचेवरती भाजून घेतलेला आहे. हाताला पूर्ण गरम लागतोय तांदूळ. आता हा तांदूळ मी काढून घेतेय. पूर्णपणे 4 मिनिटं आपण तांदूळ भाजून घेतलेला आहे. आता हा मी काढून घेतेय. इथे मी गहू भाजून घेत आहे. गहू सुद्धा आपण खूप भाजणार नाही आहोत, मध्यम आचेवरतीच एक 3 ते 4 मिनिटं भाजून घेणार आहोत. इथे आपला गहू 4 मिनिटं भाजून झालेला आहे आणि गहू पूर्णपणे गरम झालेला आहे. आता हा मी काढून घेते. इथे मी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. साधारणतः 70 ग्रॅम हरभऱ्याची डाळ आहे. आता ही सुद्धा मी एक 2 ते 3 मिनिटं भाजून घेते. आता इथे मी हरभऱ्याची डाळ काढून घेत आहे. उडदाची डाळ सुद्धा इथे आपण 70 ग्रॅम घेतलेली आहे. आता ही सुद्धा आपण 2 ते 3 मिनिटं भाजून घेणार आहोत. उडीद डाळ भाजून झालेली आहे, मी काढून घेते. आता आपण पोहे भाजून घेणार आहोत. पोहे अगदी 1 ते 2 मिनिटं हलवून घेणार आहोत. पोहे इथे आपलं भाजून झालेले आहेत, मी काढून घेते. आता यामध्ये आपण जे धणे, ओवा, जिरे, बडीशेप आणि ज्या मेथ्या घेतल्या होत्या या पाचही गोष्टी मी आता भाजून घेते. पाचही गोष्टी एक 5 मिनिटं भाजून घेतलेल्या आहेत. पूर्ण छान भाजले गेलेलं आहे. आता हे सुद्धा मी काढून घेते. ते आपण हे सगळं एकत्र करून घेणार आहोत.
आता आपलं हे सगळं एकत्र करून झालेलं आहे. आता हे थोडं गार झाल्यानंतर मी गिरणीतून दळून आणून देणार आहे. यामध्ये जर तुम्हाला बडीशेप आणि धणे जर वाढवायचे असतील तर तुम्ही वाढवू शकता. साधारणतः धणे तुम्ही 4 टेबलस्पून धणे यामध्ये घालू शकता आणि बडीशेप 2 टेबलस्पून घालू शकता. आता हे मी गिरणीतून दळून घेऊन येणार आहे. गिरणीतून मी आपली भाजणी दळून आणलेली आहे. चला तर मग आता पीठ मळून घेऊयात. इथे मी 3 कप पीठ घेतेय. आता हे पीठ आपण ताकात मळणार आहोत. तर मी दही घेतलं होतं आणि दहीमध्ये पाणी घालून ताक तयार केलं होतं. यात आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आता यामध्ये आपण हाफ टीस्पून हळद घालून घेणार आहोत. 1 टेबलस्पून तेल घालून घेतोय आपण या पिठामध्ये. हे आपण हाताने आधी एकजीव करून घेणार आहोत. तेल, हळद, मीठ आपण हाताने एकत्र करून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण जे ताक बनवलं होतं ते ताक घालणार आहोत. इथे मी 1 कप ताक घेतलेलं आहे. पुन्हा आपण हाताने मळून घेणार आहोत. यामध्ये आता आपण गरम पाणी घालून घेणार आहोत. पाणी आपण हळूहळू घालणार आहोत, एकदम घालणार नाही आहोत. 1 कप कोमट पाणी घेतलेलं आहे मी इथे. किती लागेल ते पाहणार आहोत आपण. इथे आपल्याला पूर्ण 1 कप पाणी लागलेलं आहे. आता हे हाताने मळून घेणार आहे, याचा गोळा तयार करून घेणार आहे. इथे आपल्याला आणखीन थोडं पाणी लागणार आहे. 1 कप आणि वरती एक 4 ते 5 टेबलस्पून पाणी इथे आपल्याला लागणार आहे. इथे मी 1 टेबलस्पून तेल घालून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपण गोळा चांगला मळून घेणार आहोत. इथे आपल्या पिठाचा गोळा मळून तयार झालेला आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, मध्यम असा आपला गोळा मळून तयार झालेला आहे. आता हा मी असंच 3 तास झाकून ठेवणार आहे याला. इथे आपण मटण सुक्क आणि मटण रस्सा बनवणार आहोत. यासाठी मी इथे 1.5 किलो मटण घेतलेलं आहे. यामध्ये सर्वात आधी मी 2 टेबलस्पून मीठ घालून घेते. मीठ तुमच्या अंदाजाने थोडं जास्त घातलं तरी चालेल. आता यामध्ये मी हळद घालून घेते. 2 टीस्पून हळद घालून घेणार आहे. आता हे सगळं आपण एकजीव करून घेणार आहोत. आता हे आपलं मीठ, हळद आणि मटण सगळं एकत्र छान झालेलं आहे. आपण याच्यावर झाकण ठेवून अर्धा तास असंच ठेवणार आहोत.
आपण मटण झाकून ठेवून अर्धा तास झालेला आहे. आता आपण आळणी शिजवून घेणार आहोत मटणाचं. यासाठी मी इथे पातेलं तापायला ठेवलेलं आहे. पातेलं आपलं तापलेलं आहे. यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालून घेते. आपली तेलाची पळी असते ते 2 पळ्या, आणि तुम्ही चमच्याने घालणार असाल तर 2 टेबलस्पून. आता आपले इथं तेल गरम झालेलं आहे. यात मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेते. इथे कांदा आपण खूप जास्त परतून नाही घेणार आहोत, नाहीतर मग आळणीला थोडंसं करपट चव येते. आता आपला कांदा बऱ्यापैकी भाजला गेलेला आहे. आता यामध्ये आपण मटण घालून घेणार आहोत. मी हे मटण हलवून घेते. इथे मी गॅस मध्यम ठेवलेला आहे. आता यावर आपण परात ठेवणार आहोत पुन्हा. आता यामध्ये मी 2 ग्लास पाणी घालून घेते. आता हे पाणी आपण याच्यावरती गरम होऊन देणार आहोत. तोपर्यंत खाली मटणाला सुद्धा पाणी सुटेल आपल्या. साधारणतः एक 5 मिनिटं आपण हे असंच ठेवणार आहोत. आता 7 मिनिटं लागलेलं आहेत आपलं पाणी गरम व्हायला. पाणी आपलं गरम झालेलं आहे. खाली मटणालाही छान पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण जे गरम झालेलं पाणी आहे ते घालून घेणार आहोत आणि गॅस मोठा करणार आहोत. आता याला पुन्हा हलवून घेणार आहे मी. यात आपल्याला आणखीन थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. आता याला उकळी येऊन देणार आहे. उकळी आले की मग झाकण ठेवून झाकणावर पुन्हा पाणी ठेवणार आहोत आपण. आता इथे आपल्या मटणाला उकळी आलेली आहे. यावर आता गॅस बारीक करणार आहे आणि यावर मी ताट ठेवून ताटात पुन्हा 1.5 ग्लास पाणी घालून घेणार आहे. आता हे पाणी कोमट होईपर्यंत आपण असंच ठेवणार आहोत. आता इथे आपलं पाणी गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी हे पाणी घालून घेते. 1.5 किलोला आपण साधारणतः 3.5 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे आळणीसाठी. आता पुन्हा गॅस थोडा मोठा करते.
आणि घट्ट हवं असेल तर 2.5 ग्लास पाणी घातलं तरी चालेल. आपल्याला रस्सा करायचा आहे म्हणून मी थोडं पाणी जास्त घातलेलं आहे. इथे आपल्या आळणीला उकळी यायला लागलेली आहे. जर तुम्ही कुकरमध्ये मटण शिजवणार असाल तर इथपर्यंत त्याचं सगळी प्रक्रिया करायची आणि यानंतर कुकरला झाकण लावायचं आणि साधारणतः एक 4 शिट्ट्या काढायच्या कुकरच्या. आता याला उकळी आलेली आहे, यावर मी झाकण ठेवणार आहे. गॅस बारीक करणार आहे, मध्यमाचे वरती याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि पुन्हा या झाकणावर पाणी घालून घेणार आहे. खूप नाही पण थोडंसं पाणी घालणार आहे. आता आपण हे मटण शिजस तोपर्यंत असंच ठेवणार आहोत. आपलं मटण शिजस तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी घेतले तमालपत्र, मसाला इलायची, दालचिनी, शहाजिरे 1 टीस्पून, काळी मिरी 10, लवंग 10 ते 12, पांढरे तीळ 1 टेबलस्पून, धने 1 टेबलस्पून. हे थोडं आपण भाजून घेणार आहोत. बऱ्यापैकी आपले धने तीळ भाजून झालेले आहेत. आता यामध्ये मी लाल मिरची घालून घेते. साधारणतः इथे मी 6 लाल मिरची घालून घेतलेली आहेत. आपण हा झणझणीत मटणचा रस्सा करणार आहोत आणि सुकं, त्यासाठी इथे मी लाल मिरची घेतलेली आहे. मसाला घेतला होता, हे सगळं भाजून झालेलं आहे. आता हे मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. तर याच कढईमध्ये मी 1 टेबलस्पून तेल घालून घेते. या तेलामध्ये आपण खोबरं भाजून घेणार आहोत. इथे मी 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे. रंग बदलस तोपर्यंत आपण हे तेलात भाजून घेणार आहोत. आता इथे आपल्या खोबऱ्याचा रंग बदललेला आहे. आता हे खोबरं मी काढून घेते. याच तेलामध्ये मी आता कांदा घालून घेणार आहे. साधारणतः इथे मी 8 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. आता आपण कांदा या तेलात चांगला परतून घेणार आहे. थोडा लाल होईपर्यंत आपण कांदा भाजून घेऊया. इथे मी खोबरं, मिरची, लवंग, दालचिनी आपण जे भाजून घेतलं होतं या सगळ्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. याचमध्ये टोमॅटो न भाजता मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत, ते घालून वाटून घेते. आता इथे आपला कांदा चांगला भाजून झालेला आहे. यामध्ये मी 2 कांड्या लसूण सोलून घेतलेला आहे, तो घालून घेते. त्यानंतर आलं, एक मोठा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, खूप मोठाही नाही, असं मध्यम आकाराचा तुकडा घेतलेला आहे. थोडासा पुदिना घालते मी इथे आणि थोडीशी कोथिंबीर. आपण धणे घातले त्यामुळे कोथिंबीर थोडीच घालतोय. आता हे सुद्धा आपण या कांद्याबरोबर भाजून घेणार आहोत.
आता इथे आपला कांदा भाजून झालेला आहे. हे सुद्धा मी सगळं वाटून घेते. हे मटण वड्यांचं पीठ ठेवून आपल्या त्याला मी स्मोक देते.
2.5 तास झाले आहे.
इथे मी कोळसा गरम करून घेतलेला आहे. यावर तूप घालून घेते आणि लगेच आपण यावर झाकण ठेवणार आहोत. अर्धा तासात आपण हे झाकण ठेवून असंच ठेवणार आहोत. आता आपलं पूर्ण वाटण वाटून झालेलं आहे. आता हे वाटण आपण तेलात परतून घेणार आहे. याच कढईत मी तेल घालून घेते. साधारणतः इथे मी एक 5 ते 6 टेबलस्पून तेल घालून घेते. तेल चांगलं गरम झालेलं आहे. तेलामध्ये मी हिंग 1 टीस्पून हिंग घातलाय. दीड टीस्पून मी हिंग घातलेला आहे. थोडीशी हळद घालते, अर्धा टीस्पून. इथे मी लाल तिखट घालून घेते. साधारणतः एक 6 टीस्पून आपण लाल तिखट घालून घेणार आहोत. तर 4 टीस्पून आपण कांदा लसूण मसाला घालून घेणार आहोत. आता यामध्ये जे आपण वाटण तयार केलं होतं ते मी घालून घेते. आता आपण हे हलवून घेतोय. मसाला हा मध्यम आचेवर हा मसाला मी छान परतून घेणार आहे. आता हा मसाला असाच एक 5 ते 10 मिनिटं आपण तेलामध्ये छान परतून घेणार आहोत. वाटण वाटताना मी यामध्ये साधारणतः एक 1/4 कप पाणी घालून घेतलेलं होतं. तेलात परतून देणार आहोत. तिकडे आपलं वाटण परतोस तोपर्यंत इथे आपलं मटणाच्या ताटावरचं सगळं पाणी आटलेलं आहे. हे पाणी ठेवून अर्धा तास झाला होता. आपलं मटण हे छान शिजलेलं आहे. पूर्णपणे आपलं मटण हे शिजलेलं आहे. वाटण परतलं की याचं रस्सा आणि सुका बनवून घेणार आहोत. वाटण परतलं की आपण याचं रस्सा आणि सुक्कं बनवून घेणार आहोत. इथे आपला मसाला परतत आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण आळणीला मीठ जास्त घातलेलं असतं त्यामुळे मीठ जपून घालायचं. इथे मसाला आपला चांगला परतलेला आहे. चारी बाजूंनी मसाल्याला, सगळ्या बाजूंनी मसाल्याला तेल सुटलेलं आहे आपल्या. अजून एक 2 मिनिटं मी असाच परतून देणार आहे ह्याला मध्यम आचेवरती. आता आपला मसाला परतून झालेला आहे. याच मसाल्यातून मी आधी रश्श्याचा मसाला काढून घेते. मध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. आता यात मी साधारणतः 3 पळी आपला भाजलेला मसाला घालून घेते.
थोडंसं तेलात घालून घेते मसाला. यात जे आपण आळणी केलं होतं ते घालून घेते मी. यात आळणीतले थोडे पीस घालून घेते. मी मटणाचे तुकडेही घालून घेतलेले आहेत. यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. रस्सा कितपत पातळ हवा यावर पाणी घालून घ्यायचं. साधारणतः आपण इतका पातळ रस्सा हा ठेवलेला आहे. आता या रश्श्याला आपण उकळी येऊन देणार आहोत चांगली. आता यामध्ये आपण राहिलेलं मटण घालून घेणार आहोत. साधारणतः मी 1 किलो मटण यात घातलंय आणि अर्धा किलो मटण रश्श्यामध्ये घातलेलं आहे. आणि थोडंसं आळणी घालते यामध्ये मी, खाली लागून बसायला नको म्हणून. हे मटण आपण आपल्या मसाल्यात छान एकजीव करून घेणार आहोत. आता हे 5 मिनिटं आपण असंच झाकून ठेवून याला छान वाफ बसून देणार आहोत. आता इथे आपलं मटण सुक्कं बनवून तयार झालेलं आहे. आता हे मी काढून घेते. आता इथे आपल्या वड्यांना स्मोक देऊन झालेला आहे. आता हे मी काढून घेते. खडे छान खूप सुंदर असा वास येत आहे. आता हे पुन्हा आपण मळून घेणार आहोत. तेल लावून मळून घेणार आहोत. आता इथे आपण पुन्हा एकदा तेलाचा हात लावून मळून घेतलेला आहे. आता आपण याचे वडे करून घेणार आहोत. आता इथे आपला रस्सा सुद्धा उकळून तयार झालेला आहे. आता हा मी गॅसवर उतरून घेते. पण वडे थापून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक प्लास्टिक कापून घेतलेलं आहे, त्याला तेल लावून घेते. आता आपण पिठाचे गोळे करून घेणार आहोत. तेल लावूनच गोळे करणार आहोत. आता वडा थापतोय. वडा थापताना खूप पातळ नाही थापायचा आणि खूप जाड सुद्धा नाही, मध्यम आपण जसं भाकरी थापतो त्याप्रमाणे थापून घ्यायचं. आता आपण ह्याला मध्ये होल करून घेतोय. होल नाही केलं तरी चालेल, केलं तरी चालेल. हे कढईत आपण तेल गरम करायला ठेवलं होतं. आता हा वडा यामध्ये मी सोडून घेते. वडा सोडला, त्यानंतर वरती वडा आला की आपण झाऱ्याने त्याच्यावर तेल उडवणार आहोत. आणि वडा तळताना नेहमी हा मंद आचेवरच तळायचा. आता आपला वडा वरती आलेला आहे. आता यावर आपण तेल उडवतोय.
आता आपला वडा तळून झालेला आहे. अशाच प्रकारे मी बाकीचे सगळे वडे बनवून तयार करून घेणार आहे. इथे आपले सगळे वडे तळून झालेले आहेत. साधारणतः आपल्या त्या पिठामध्ये 16 ते 17 वडे मध्यम आकाराचे बनून तयार झालेले आहेत. इथे आपलं मटण सुक्कं, मटण रस्सा, mutton vade आणि तांदळाच्या भाकरी बनवून तयार झालेलं आहे. थाळी करून घेतोय. आखाड स्पेशल mutton thali आपण ही तयार करत आहोत. केलं? ही झाली आपली रश्श्याची वाटी तयार. सोलकढी घालून घेते. इथे मी कांदा दही तयार केलेला आहे. यामध्ये मीठ, थोडीशी साखर, कांदा आणि दही घालून घेतलेला आहे. इथे लिंबू ठेवते मी.
अशा प्रकारे आपला गावरान पद्धतीचा मस्त झणझणीत रस्सा, मटण सुक्कं आणि mutton vade तयार झालेले आहेत.
अशा प्रकारे आपली इथं mutton vade थाळी बनवून तयार झालेली आहे. इथे भाकरी ठेवून घेतोय आपण. थोडं पुढे.
काहींना भाकरी आवडते म्हणून मी तांदळाची भाकरी केलेली आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.